ए अरे नाचतोय ना मी. अरे सोडे. ए, काय रे?
ए दिली.
सांगतो ना काय.
ए बाल्या, या टायमाला आमचं मंडळ पुढे जाणार फायनल झालत. मग काय फालतूगिरी लावली रे तू?
आता तुम्ही आम्हाला अडवणार का? हा, तुम्हाला आम्ही मार्केटमध्ये आणू शकतो तर मार्केटमधनं घालवू पण शकतो, लक्षात ठेव. Brand is brand, only tiger.
ए बाले, तुला नाचायला बोललो, तू ठासायला आला. तुला किंमत दिली तर शिरायला बघतो का आमच्यात? आपली मैत्री बाजूला राहिली हा? आत्ता बाप्पा मेने. चल, तुमचा गाडा बाजूला घ्यायचा, आमचा गाडा पुढे जाणार.
चले. ए माझी लाल मैना, हा लईच हॉट दिसते का तू? हा, तुला देऊ का चिल्ड बियर?
ए बाल्या, तुझ्या आईची.
ए, बंद मारलंय मला.